नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात SR news. एक विशेष घटना ज्यावर विश्लेषण करणारे हा व्हिडिओ बनवत आहे. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी चीन आणि भारताच्या सीमेबाबत एक वक्तव्य केले आहे. भारत आणि चीनची थेट सीमारेषा जुळत नाही, तर भारत आणि तिबेटची सीमारेषा जुळती आहे असं त्यांनी म्हटलं आहे आणि खरं आहे. चीन आणि भारताच्या मध्ये तिबेट हा येतो आहे आणि तिबेट या प्रदेशातूनच सिंधू नदीचा उगम झालेला आहे. 1955ला चीनने बळजबरीने सैन्य कारवाई करून हा प्रदेश आपल्या ताब्यात घेतला आहे. त्यापासून तिबेट हा चीनचा भाग झाला आहे. 1955 ते 1962 यापर्यंत भारताने कोणताही आक्षेप या ठिकाणी चीनवर घेतलेला नाही आहे आणि 62ला भारत चीन यांचं युद्ध झालं आहे. खरं पाहता भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारताने या तिबेटचं सर्वेक्षण करणं गरजेचं होतं, पण तत्कालीन सरकारने याकडे दुर्लक्ष केलं आणि भारत चीन संबंध सुधारण्यासाठी प्रयत्न केले. हिंदी चीनी भाई भाई हा नारा दिला गेला. माओ सेतुंग भारतात आले, नंतर त्यांनी भारतात पंचशील तत्वाचा स्वीकार केला आणि भारत चीन यांचे संबंध तसे एक उत्स्फूर्तपूर्त किंवा शांततेचे राहिलेले आहेत. 1962 ते आत्ता 2025पर्यंत असं भारत आणि चीनमध्ये फार मोठ्या घटना घडल्या नाही आहेत. पण 2019मध्ये गलवानची जी घटना घडली, त्याच्या आधी डोकलामची जी घटना घडली आणि त्याच्यानंतर काही वेळेस चीनी सैनिकांनी भारतामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. ह्या मागच्या 5-6 वर्षातल्या घटना सोडल्या तर एकंदर स्थिती ही शांत राहिली आहे. पण पेमा खांडूंनी हा मुद्दा उपस्थित करून एक जागतिक प्रश्न उपस्थित केला आहे की भारत आणि तिबेटची सीमारेषा जुळते आहे, भारत चीन सीमाचा कोणताही वाद नाही आहे. हे खरं आहे की आता याचा परिणाम चीनवर होईल आणि चीन याच्यावर प्रतिक्रिया देईल. पण हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर एक मात्र खरं झालं की अरुणाचल प्रदेशबाबत जो चीनचा दावा आहे की चीन असं म्हणतो की अरुणाचल प्रदेश हा दक्षिण तिबेट आहे आणि तो आमचाच भाग आहे. 1900 जवळपास 62 नंतर ज्या अरुणाचल प्रदेशचा आपण एक स्वतंत्र राज्य म्हणून अस्तित्वामध्ये आणलं, तोपर्यंत चीन याच्यावर आक्षेप घेत राहिलेला आहे.
अरुणाचल म्हणजे जिथून सूर्याचा उदय होतो आहे असा भाग म्हणजे अरुणाचल प्रदेश असं एक संकल्पना करून आपण त्याला नाव दिलेले आहे. पण चीन भारताचा कोणताही राजकीय नेता मोठा म्हणजे पंतप्रधान असेल, गृहमंत्री असतील, राष्ट्रपती असतील, उपराष्ट्रपती असतील किंवा अजून मंत्री असतील कोणते, अरुणाचलला गेले की चीन आक्षेप घेत असतो. त्यामुळं भारत चीन यांच्यातला हा वाद आता कोणत्या स्तरावर झाला आहे हे पाहणं गरजेचं आहे. एकंदर जे स्थिती पाहिली आपण तर आता तिबेट हा स्वतंत्र करणं आता जगाला एक गरजेचं आहे, कारण तिबेटची संस्कृती ही भारतीय संस्कृतीशी मिळती जुळती आहे. आता तिबेटचे धर्मगुरू दलाई लामा हे मागच्या 60-70 वर्षापासून भारतामध्ये आश्रयाला आले आहेत आणि भारत सरकारने त्यांना राजाश्रय दिला आहे. त्याचपासून जर चीन भारतावर सतत खार खाऊन आहे. त्यांचं म्हणणं आहे की आपण दलाई लामा यांना राजाश्रय द्यायला नको आहे. त्यामुळं तिबेटचं निर्वासित सरकार हे भारतामध्ये सध्या स्थापन झालेलं आहे आणि तिबेटच्या पूर्ण ह्याच्यासाठी स्वातंत्र्यासाठी भारत समर्थन देत आहे. त्यामुळे इंडो तिबेट नावाचे फोर्ससुद्धा भारताने या ठिकाणी स्थापन केली आहे, जी चीनच्या आताच्या सीमेरेषेवर उभी आहे. या एकंदर वक्तव्यामागं एक राजकीय, एक आंतरराष्ट्रीय आणि एक कूटनीती असे तीन स्तरावर पाहिलं गेलं पाहिजे. आणि हा प्रश्न आता शांततेचा एक मार्गामध्ये अडथळा निर्माण करतील काय हे पण पाहणं गरजेचं आहे. पण पेमा खांडूंनी जो प्रश्न उपस्थित केला आहे, एक विदेश नीती म्हणजे परराष्ट्र धोरणाचा, आक्रमक परराष्ट्र धोरणाचा हा एक भाग आहे आणि बदललेला भारताचा हे चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. पूर्वीचा आपण एक मिळती जुळती किंवा थोडंसं भीती पोटी आपण चीनशी जे संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला ते मागील 6-7 वर्षात बदललेलं दिसून येत आहे. आता आक्रमक परराष्ट्र धोरण हे भारताचं झालेलं आहे आणि हा बदल थोडा मोठा नाही आहे, खूप चांगला आहे असं वाटतं आहे. यामुळे भारत चीन संबंध अधिक ताणले जातील की काय असाही प्रश्न निर्माण होत आहे. पण पेमा खांडूंनी उपस्थित केलेला हा प्रश्न मात्र भारताच्या एकंदर राजकीय, भौगोलिक, सांस्कृतिक आणि परराष्ट्र विषयक जे धोरण आहे त्याच्याशी सुसंगत आहे असं वाटतं आहे. त्यामुळं हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.